नमस्कार मित्रांनो, आपण आता सुरू करत आहोत शिवाजी कोण होता या ग्रंथाचा एक अद्भुत प्रवास. हा फक्त एक पुस्तकाचा सारांश नाही, तर हे आहे त्या व्यक्तिमत्वाचं दर्शन ज्याच्या शौर्याने, बुद्धीने आणि न्यायाने आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे हृदय धडधडते. आजच्या पहिल्या भागात आपण समजून घेणार आहोत छत्रपती Shivaji Maharaj या नावामागे दडलेली ती आग, ती प्रेरणा आणि तो अदम्य संकल्प. या पुस्तकाची पहिली गोष्टच आपल्याला सांगते, Shivaji Maharaj फक्त राजे नव्हते, ते एक विचार होते, एक स्वाभिमान, एक उठून उभं राहण्याची शक्ती होते. आपल्या महाराजांच्या जन्माचा काळ, त्या काळची ती अस्थिरता, ती भीती, सतत बदलणाऱ्या त्या सत्ता आणि त्या काळात एक छोट्या शिवनेरी किल्ल्यावर जन्माला येणारा मुलगा भविष्यात संपूर्ण हिंदवी स्वराज्याची उभारणी करणार आहे, या गोष्टीची तर कुणाला कल्पनाच नव्हती. पुस्तक सुरुवातीलाच एक गोष्ट अधोरेखित करते, शिवाजी महाराजांचे बालपण हे त्यांच्या महानतेचं मूळ आहे. जिजाबाईंचं संस्कारधन, शहाजीराजेंची पराक्रमाची परंपरा आणि शिवनेरीच्या डोंगरातली ती कठीण पण प्रेरणादायी हवा, यातूनच घडला तो व्यक्ती ज्याचे नाव आजही आपल्याला शक्ती देते. पुढच्या एपिसोडमध्ये आपण जाऊ त्या क्षणाकडे जिथे Shivaji Maharaj पहिल्यांदा स्वतःची ओळख निर्माण करतात आणि इतिहासात पहिल्यांदा स्वराज्य हे बीज रुजतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा पहिला भाग आवडला असेल तर पुढचा भाग निश्चितच मिस करू नका. हा प्रवास लांब आहे, पण प्रत्येक पान एक नवं तेज घेऊन येतं. जय शिवराय. पुन्हा भेटू पुढच्या भागात.